स्थानिक पातळीवर लोकशाही दिसते. आज पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यात, जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्यात, इथल्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यात. किती दिवसापासून या निवडणुका आणि या संस्था मोकळ्या आहेत. 2 वर्ष झाली. आता 2 वर्ष तुम्ही निवडणुकाच घेणार नसाल आणि इथून सुरुवात करणार असाल तर आणखी काही दिवसांनी कदाचित विधानसभा आणि लोकसभा याच्या निवडणुका न घेण्याची दुर्बुद्धी ही राज्यकर्त्यांना सुटण्याची शक्यता नाकारता येते आणि ते चित्र दिसते आता.